अगं सुनबाई, जरा लवकर हात चालव. जावई कधीपासून चपाती मागत आहेत आणि तू म्हणजे अजून पीठ सुद्धा मळलेलं नाहीस. मी कित्येकदा तुला सांगितलं आहे की एकदाच जास्तचं पीठ मळून ठेवत जा, असं जयाची सासू तिला ओरडत म्हणू लागली. तेव्हा जयाच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले आणि ती तिच्या सासूला म्हणाली, आई, मी कधीपासून किचनमध्ये उभी आहे, त्यामुळे माझी पाठ आणि कंबर दुखत आहे आणि तसंच इतकं भरपूर पीठ एकत्र मळल्याने माझे हात खूप दुखतात, त्यामुळे मी थोडं थोडं पीठ मळून चपात्या बनवते. आपल्या सर्वांचं तर जेवण झालं होतं, पण त्यानंतर ताई त्यांच्या नवऱ्यासोबत घरी आल्या, त्यात माझी काय चुकी? मी तर कधीपासून काम करत आहे ना. हे ऐकून तिच्या सासूने तिच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाली, अगं नालायक सुनबाई, घरात पाहुणे आले आहेत आणि तू म्हणजे तोंड चालवत आहेस. जर त्यांनी ऐकलं तर काय म्हणतील ते की या घरचे सून कशा प्रकारे स्वतःचं तोंड चालवत आहे. मुलीच्या सासरी आमची काय इज्जत राहील याचा तू विचारही करत नाहीस. गपचूपपणे पटापट हात चालव. सासूचे असे शब्द ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते आणि ती विचार करू लागली की यात माझी काय चुकी आहे. सकाळच्या चहानंतर तिने अजूनपर्यंत स्वतःच्या तोंडात अन्नाचा एक घासही घेतला नव्हता. सकाळी सकाळी तिने घरातल्या सर्व लोकांसाठी नाश्ता बनवला, पण तो नाश्ता संपला तेव्हा तिची सासू म्हणाली, आधी घरातील साफसफाई करून घे आणि नंतर दुपारच्या स्वयंपाकाची तयारी कर, त्यानंतर काहीतरी खाऊन घे आणि आता स्वतःसाठी वेगळं काहीही बनवत बसू नकोस. जयाला खूप भूक लागली होती, पण तिने पाणी पिऊन स्वतःचं पोट भरलं, कारण जर तिने तिच्या सासूचं ऐकलं नसतं तर तिची सासू उगाचच घरात भांडण करू लागते. तसंही जयाचा नवरा लंडनमध्ये राहत होता आणि तिच्याबद्दल विचार करणारं असं कोणीही नव्हतं. जया मोठ्या कष्टाने दिवस ढकलत होती आणि विचार करत होती की तिच्या नवऱ्याची ट्रेनिंग कधी पूर्ण होईल आणि तो कधी परत येईल. लग्नाच्या एक महिन्यानंतर तिचा नवरा लंडनला निघून गेला. तसं तर त्याच्यासोबत फोनवर बोलणं होत असायचं, पण जेव्हाही जया स्वतःच्या चिंतेचं कारण सांगण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तिची सासू ती गोष्ट उलट जयावरच ढकलून द्यायची आणि म्हणायची की सुनेला आमच्यासोबत राहण्याचं मन होत नाही, त्यामुळे ती आमच्यावर खोटं आरोप करत असते. अमित सुद्धा तिला या गोष्टीवरून ओरडत असायचा आणि म्हणायचा की तुझं लग्न फक्त माझ्यासोबत झालं नाही, तू आता फक्त माझी बायको आहेस तर त्या घराचा भाग आहेस, म्हणून तुला त्या कुटुंबासोबत राहावंच लागेल. मी एक असा नवरा नाही जो बायकोच्या खोट्या तक्रारीमुळे स्वतःच्या कुटुंबापासून दूर होईल. जयाला भीती वाटू लागली की सासूच्या खोट्या तक्रारी ऐकून तिचा नवरा तिच्यापासून लांब झाला तर. त्यासाठी ती धैर्यपूर्वक स्वतःचा नवरा परतण्याची वाट बघायची.
पण एक एक क्षण तिच्यासाठी घालवणं आता खूप कठीण होऊ लागलं. तिच्या नवऱ्याला लंडनला जाऊन एक महिना झाला होता. इथे काही दिवसांपासून तिची तब्येत बिघडली होती. तिचं डोकं जड राहू लागलं आणि 2-4 दिवसानंतर तिला उलट्या होऊ लागल्या. तरीही घरातील सर्वजण तिच्याकडून काम करून घेत होते. तिचं कुटुंब फार मोठं होतं. तिच्या घरात तिचे तीन दीर, 2 नणंद, सासू सासरे आणि विधवा आत्या सासू तिथेच तिच्या 2 मुलांसोबत राहत होती. तिच्या मावस सासूची दोन्ही मुलं शिक्षणासाठी तिथेच राहत होते. तिचं कुटुंब फार मोठं होतं, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी घरात कोणी ना कोणी नातेवाईक येत असायचे. अशा प्रकारे प्रत्येक वेळेस जेवण जेवण्यासाठी तिला कमीत कमी 10 ते 15 जणांचे जेवण एकटं बनवावं लागायचं. आता घरातली मोठी सून या नात्याने तिच्याकडून सर्व कामं करून घेतली जायची. आधी घरात काम करण्यासाठी मोलकरणी यायची, पण तिच्या सासूने अनेक कारणं देऊन त्या मोलकरणीला कामावरून काढून टाकलं होतं. जोपर्यंत तिचं लग्न झालं नव्हतं तेव्हा घरातले सर्वजण एकत्र मिळून घरातील कामं करायचे. पण आता असं वाटत होतं की जणू त्यांना सुनेच्या रूपाने त्या घरात काम करणारी मोलकरीण मिळाली आहे, जी एकही रुपया न घेता घरातली कामं करत राहील. घरातील सर्वजण तिच्यावर खूप खुश होते, कारण ट्रेनिंग नंतर अमितला तिथेच कायमस्वरूपी नोकरी मिळेल अशी शक्यता होती. आता घरातील सर्वजण विचार करू लागले की अमित परदेशात राहील आणि त्याची बायको इथे घराची कामं सांभाळेल आणि सर्वजण आरामात राहतील. पावसाळ्याचे दिवस होते आणि अशातच सर्वजण जेव्हा बाहेरून घरी यायचे तेव्हा कोणी चहा मागायचं तर कोण कॉफी बनवायला सांगायचं, कोणाला भजी तर कोणाला हलवा खाण्याची इच्छा व्हायची, कोण गरम गरम पोहे मागायचं तर कोण पुरी भाजी मागू लागायचं, कोणाला हलका नाश्ता हवा असायचा तर कोणाला काहीतरी गोड हवं असायचं. सर्वांच्या इच्छा पूर्ण करत जयाची परिस्थिती बिघडून जायची. जेव्हा ती आराम करण्यासाठी खोलीत जायची तेव्हा तिची सासू तिच्या मागे मागे तिच्या खोलीत जायची. ती तिला मुद्दाम रागाने म्हणायची, आम्ही तुला इथे आराम करण्यासाठी आणलं नाही तर काम करण्यासाठी आणलं आहे. चल उठ आणि घरातील कामं करायला लाग. तिची सासू तिच्यावर नेहमी नजर ठेवून असायची की तिची सून चुकून पण खोलीत जाऊन आराम करता कामा नये. यामध्ये जया बऱ्याचदा उपाशी राहायची, कारण तिच्यासाठी जेवण कमी पडायचं. तिच्या खाण्याची वेळ येईपर्यंत सर्व जेवण संपून जायचं, पण तिला कोणीही तिच्या खाण्यासाठी आणि पिण्यासाठी विचार करत नसे. जयाच्या सासूने मुद्दाम जयाला अशा कुटुंबातून सून म्हणून आणली होती जिथे तिला तिच्या माहेरची लोक विचारणारी नव्हती. जयाचे आई वडील या जगात नव्हते. तिच्या काका काकीने तिचे संगोपन केलं होतं. तिची काकी सुद्धा तिच्या काकांची दुसरी बायको होती. काकांना पहिल्या बायकोपासून मुलं झाली नाही, त्यामुळे काकांनी दुसरं लग्न केलं, म्हणून तिच्या दोन्ही काकी एकत्र राहत होत्या. आता तिची पहिली काकी काही वर्षांपूर्वी मरण पावली आणि संपूर्ण घराचा कारोबार दुसऱ्या काकीच्या हातात सांभाळण्यासाठी दिला गेला होता. त्याचबरोबर तिच्या काकीने 2 जुळ्या मुलांना जन्म दिला आणि त्याचवेळी जयाने स्वतःच्या आईवडिलांना गमावलं व ती तिच्या काकू काकांसोबत राहू लागली.
तिची काकू नेहमी तिच्यावर चिडलेली असायची. ती तिच्या माहेरी सुद्धा एका मोलकरणीचे जीवन जगत होती आणि सासरी आल्यानंतरही तिला मोलकरणीचा दर्जा दिला गेला होता. तसं तर पहिल्या रात्री लग्नाच्या जेव्हा अमितने डोक्यापासून ते पायापर्यंत स्वतःच्या प्रेमामध्ये बुडवून टाकलं होतं तेव्हा ती खूप खुश होती आणि असा विचार करायची की आता तिच्या जीवनातील दुःख दूर होतील. पण एक महिन्यानंतर जेव्हा अमित लंडनला निघून गेला तेव्हा दुःखाने भरलेले दिवस तिच्या जीवनात परत आले. फोनवर जेव्हाही ती अमितला काही सांगण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तिची सासू तिच्याजवळच येऊन उभी राहायची आणि त्यामुळे ती नवऱ्याला स्वतःच्या मनातल्या गोष्टी सांगू शकत नव्हती. काही दिवसानंतर जेव्हा तिची तब्येत बिघडू लागली तेव्हा सुद्धा तिच्या घरातल्यांनी तिच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. लंडनला राहणाऱ्या तिच्या नवऱ्याला माहीत नव्हतं की त्याच्या एकट्या पत्नीकडून 15 जणांचं काम करून घेतलं जायचं. किचनमध्ये उभं राहून तिच्या पाठीवर आणि कमरेवर जणू सुया टोचल्यासारखं दुखू लागायचं. एके दिवशी जया किचनमध्ये काम करत असताना अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली पडली. तेव्हा मजबुरीने जयाची सासू जयाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिथे गेल्यानंतर कळालं की जया गरोदर आहे. हे ऐकताच तिच्या सासूला खूप राग आला आणि ती मनातल्या मनात विचार करू लागली की जर ती गर्भवती झाली तर घरातील सर्व कामं कोण करणार. हळूहळू दिवस असेच जात होते. आनंदाची बातमी अमितला कळताच तो सुद्धा खूप खुश झाला होता. आता तो बाबा बनणार आहे, त्यामुळे त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. पण एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्याला फोन केला आणि म्हणाले की सुनेने स्वतः गर्भपात करून घेतला आहे. हे ऐकताच अमितचं डोकं फिरू लागलं आणि त्याला खूप राग आला. त्याच्या बायकोने त्याला न विचारता गर्भपात का केला याचा तो विचार करू लागला. पण खरी गोष्ट अशी होती की जयाच्या सासूने जयाला मोठ्या मोठ्या चादरी धुण्यासाठी दिल्या होत्या आणि त्यातच ती खूप थकून गेली आणि चक्कर येऊन खाली पडली. त्याच वेळेस तिचा गर्भपात झाला आणि स्वतःच्या बाळाला ती गमावून बसली. तिला बोलण्यासाठी फोन सुद्धा दिला नव्हता, कारण ती तिच्या नवऱ्याला याबद्दल काहीतरी सत्य सांगेल. तसंच तिच्याबद्दल तिच्या सासूने सर्वांना खोटं सांगितलं की गर्भपात तिने स्वतःच करून घेतला आहे, म्हणजे ती सर्वांच्या नजरेत पडली जाईल. त्यांना असं वाटायचं की अमित स्वतःच्या बायकोसोबत नेहमी भांडत राहावं, म्हणजे जया घरात नुसती फुकटमध्ये काम करत राहावी आणि अमित कधीच तिला सोबत घेऊन जाता कामा नये. पण हे ऐकून अमित किती नाराज असेल हे कोणालाच माहीत नव्हते. अमितने विचार केला की तो त्याच्या घरी भारतात येईल आणि बायकोला जाब विचारेल की तिने गर्भपात करण्याचा निर्णय का घेतला. जेव्हा तो रागाने घरी पोहोचला तेव्हा समोरचं दृश्य पाहून तो चकित झाला, कारण त्याच्या बायकोची साडी रक्ताने पूर्णपणे भरली होती आणि ती जमिनीवर पडली होती. आणि त्याची आई रागाने तिला म्हणत होती की अगं महाराणी, तुझा गर्भपात झाला आहे, तू तसंही कोणत्या बाळाला जन्म दिला नाही जे तुला काही आम्ही आराम करण्यासाठी सांगू.
गपचूप उठ, हे सर्व साफ कर आणि स्वच्छ कपडे घालून ये. त्यानंतर लगेचच जेवण बनवायला लाग. तुला चक्कर आली आहे ही तक्रार मला चालणार नाही. आणि तसंही बरं झालं की तू तुझ्या बाळाला गमावलंस, नाहीतर 9 महिने तुझी सेवा कोणी केली असती? त्यानंतर तुझी डिलिव्हरी झाली असती, मग तू तुझ्या बाळाला घेऊन बसली असतीस, तेव्हा घरातली कामं कोणी केली असती? एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, आम्ही तुला इथे फक्त आणि फक्त काम करण्यासाठी आणलं आहे, नाहीतर आमच्या अमितला चांगल्या स्थळांची काहीच कमतरता नव्हती. तुझ्या आधी त्याला अनेक चांगली स्थळं येऊन गेली. तो या घरातला मोठा मुलगा आहे. जर मोठी सूनच बंधनात राहिली नाही तर पुढे जाऊन हे कुटुंब कोण सांभाळेल? आमच्या कुटुंबाला सांभाळण्यासाठीच तर मी तुझ्यासारखी गरीब कुटुंबातील मुलगी शोधून आणली आहे. म्हणजे ती स्वतःचे पंख पसरू शकणार नाही. जयाला खूप त्रास होत होता आणि वरून सासूच्या अशा गोष्टी ऐकून ती खूप रडू लागली. तितक्यात तिची नजर दरवाजात उभ्या असलेल्या अमितवर पडली. अमितला पाहून ती अजून जोरजोरात रडू लागली. जेव्हा तिच्या सासूने वळून पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. तिची सासू खूप आश्चर्यचकित झाली आणि घाबरून गेली. ती अमितला म्हणाली, अरे बाळा, तू इथे कसा? केव्हा आलास तू? मी तुझी बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होती. इतकं बोलून ती भावूक होऊन रडण्याचं नाटक करू लागली आणि स्वतःच्या मुलाला मिठी मारण्यासाठी पुढे जाऊ लागली. तितक्यात अमितने तिला बाजूला केलं आणि म्हणाला, नाही आई, मला तुझी कोणतीच गोष्ट ऐकायची नाही. इतकं बोलून त्याने त्याच्या पत्नीला दोन्ही हातावर उचललं आणि सरळ कारमध्ये बसून हॉस्पिटलला घेऊन आला. तिथे गेल्यानंतर त्याने जयाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. जयाची परिस्थिती खूप बिघडली होती. बरंच रक्त वाहून गेल्यामुळे तिची तब्येत नाजूक झाली होती आणि तिला खूप अशक्तपणा आला होता. जयाला 2 ते 3 बॉटल रक्त चढवलं गेलं. अमितला इतके अपराधी वाटत होते की तो लंडनमध्ये बसून घरच्यांचे म्हणणे खरे मानून नेहमी पत्नीला समजावून सांगत राहिला, पण पत्नीच्या वेदना समजून घेण्याचा त्याने कधीच प्रयत्न केला नाही. तो त्याच्या बायकोची माफी मागत म्हणू लागला की जया, मला माफ कर. मला माहीत नव्हतं की तुझ्यासोबत इथे इतकं वाईट वागलं जात होतं. जयाने अमितला मिठी मारली आणि ती खूप रडू लागली. अमितने त्याच्या मित्राची मदत घेतली. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज भेटल्यानंतर अमित जयाला घेऊन स्वतःच्या मित्राच्या घरी सोडून लंडनला निघून गेला, कारण त्याला जास्त दिवस सुट्ट्या मिळत नव्हत्या. त्यानंतर 3 महिन्याने जेव्हा जयाला त्याच्यासोबत राहण्याची परवानगी मिळाली तेव्हा तो लगेचच तिला घेऊन लंडनमध्ये राहू लागला. तेव्हा जयाच्या मनाला शांती मिळाली, कारण आता ती तिच्या पतीच्या प्रेमाच्या सानिध्यात आनंदाने राहत होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि आमच्या चॅनलला अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटू अशाच नवीन कथांसोबत. धन्यवाद.